सो हाय गाईज, आम्ही निघालो आहोत दिवा to Trimbakeshwar.
So hi guys, आता आम्ही निघालो आहे त्र्यंबकेश्वर, दिवा ते त्र्यंबकेश्वर. आणि हे आमच्या चिमणी आमच्या धन्नोमध्ये बसल्या आहेत.
Hi guys, hi.
So Dhanno ready, आम्ही सर्व रेडी. भेटूया त्र्यंबकेश्वरमध्ये.
मम्मी, कुठं चालली?
बाय. त्र्यंबकेश्वर जाताना सर्व झोपा काढतात. एक, दोन, तीन. आणि डिक्कीमध्ये छोटंसं पाखरू झोपलंय आमचं. रस्ता पूर्ण मोकळा आहे, बघू शकता तुम्ही.
आता आम्ही पोचलो आहे कसारा घाटात. हाय गाईज, आम्ही आता कसारा घाटामध्ये पोचलो आहे. हे बघा. छोटी चिमणी झोपली आहे.
फायनली कसारा घाट संपला. आता इगतपुरीच्या दिशेने चाललो आहे आणि सकाळ सकाळी साई भक्त दिसत आहे रस्त्याने. चौथी पालखी दिसली मला ही साई भक्तांची. वातावरण खूप जबरदस्त आहे, गारवा पण कडक आहे. या सर्वांनी लवकर गारव्याची मजा घ्यायला. पोचलो दर्शनाला, लाईन लावतोय. या माझ्या चिमण्या पुढं, चांदणी, आई. सोमवार असून सुद्धा गर्दी नाही, कारण 2 दिवस कंटिन्यू सुट्ट्या होत्या, शनिवार रविवार. त्याचा फायदा आज आम्हाला मिळाला. आज गर्दी नाही, लगेच दर्शन होणार. काहीच नाही गर्दी. त्याला बोलतात दर्शन. खूप छान दर्शन. ह्या माझ्या चिमण्या लाईन लावून पुढे, बायको माझी इकडे आणि मी इकडे. हो, फायनली पोचलो मंदिरात, लाईनीमध्ये आहोत. बघू कसं होतंय.
चला पुढे चला.
झालं दर्शन, आता बसलो आम्ही जेवायला. फक्त व्हेज, व्हेज आणि व्हेज. पनीर लवर, हे पण पनीर लवर. आम्हाला काही चालतं. मम्माला पण माझ्या काही चालतं. आम्हाला काय खायचं टेन्शन नाही.
मी पण काही खाते.
मग काय.